नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आलोय इकडे बांद्र्याला, पाली हिल रोडला. अक्षरशः सगळीकडे खोदून ठेवले, सगळीकडे एक रस्ता ठेवला नाही. आणि इथे पार्किंगचे असे मारामारी असते ना, तुम्हाला दाखवतो. सगळीकडे खोदून ठेवले सगळीकडे. त्यात असं बिल्डिंगचं हे कंस्ट्रक्शन, ते जे मोठमोठ्या ते मिक्सर असतात ते, हे पुढे बघितलं का? तुम्हाला झूम करून दाखवतो. हे इकडे पूर्ण पूर्ण ट्रॅफिक आहे. इकडे पूर्ण रस्ता खोदला आहे या साईडला. इकडे पाठच्या साईडला पण तेच हाल आहे, तुम्हाला दाखवतो. पाठच्या साईडला पण तेच हाल आहे. तो का इकडे या साईडला पूर्ण इथं ट्रॅफिक आहे, अजिबात उभी करायला सुद्धा जागा नाही. इतकी म्हणजे इतकी ट्रॅफिक आहे की थांबलोय आता अर्धा तास झाला इथं येऊन, पण गाडी उभी करायला जागा नाही. इकडे एवढी पार्किंग आहे, इकडे सगळे डबलमध्ये उभे आहे. आपणार का इथं सगळीकडे काम आहेत रोडची, त्यामुळे एवढे रस्ता जाम आहे. पुढे सरळ पुढे गेलं या रोडनी सरळ पुढे गेलं की तिकडे SV road आहे आणि इकडे पाठीमागे गेलं की इकडं पाली हिल रोड आहे या साईडला. तुम्हाला दाखवतो, या ग्लासमध्ये दाखवा, बघायला मिळेल बघा. ओके, या इकडे पाठीमागे रिक्षा येते, इकडे पाली हिल रोड आहे आणि इकडे सरळ SV road आहे. रात्री पार्टीला गेल्यामुळे, मॅडम पार्टीला गेल्यामुळे रात्री मला घरी पोहोचेपर्यंत 12-12:30 वाजले. घाटकोपरवरून गाडी पकडली आणि घरी पोहोचेपर्यंत 12-12:30 वाजले आणि पुन्हा सकाळी लवकर यायचं होतं. या ह्याच्यामध्येच ना आज चष्मा घरी राहिला. ट्रेन पकडायची होती आपली 8:52ची बदलापूरवरून. आपली कायम 15 वर्ष झाले तीच पकडतो आणि त्याच्यामध्ये आज चष्मा राहिला. त्यामुळं काय आज गेली 30-25 वर्ष झालं चष्मा लावतो. जवळचं थोडंसं दिसत नाही, पण लांबचं एकदम दिसतं. सकाळपासून कामातच आहे. आता इकडे आलोय पाली हिलला. मॅडम विचारते आज चष्मा कुठे गेला? म्हटलं चष्मा राहिला आज घरी. पण रात्री खूप लेट झाला. आज सकाळी पण, आज उद्या तर सकाळी लवकर 5:30ला पोहोचायचं आहे, पार्टीला जायचं आहे त्यांना. पण आज चष्मा नसल्यामुळे एकदम काहीतरी असं वाटतं की काहीतरी विसरले असं वाटतं की कधी कधी असं वाटतं हात असाच हात जातो, अरे आपल्या इथे चष्मा आहे.
की नंतर कळतं, अरे आज चष्मा तर घरी विसरलो. पण गाडी चालवण्यात काय प्रॉब्लेम नाही आपलं, गाडी व्यवस्थित चालवतो. आला पोलीसवाला लगेच लगेच, इथे सुद्धा ना लगेच पोलीसवाला आला. बघा, चालूच आहे बघा, हा उभाच आहे, हा इथला आहे. पार्किंगला जागाच नाही तर काय करणार आहे? मी व्हिडिओ बनवत असताना इथे खरंच पोलीसवाला आला, गेला निघून. त्याचं लक्षच गेलं नाही तर आला असता तर सरळ फोटो काढला असता, सरळ फाईन मारला असता. पार्किंगच नाही कुठे, गाडी निघाली तर पार्किंगला टाकेल ना, पार्किंगच नाही. इकडे बघा, इकडे फुल आहे, तुम्हाला दाखवतो. शेवटी एकदाची पार्किंग मिळाली. हे बघू शकता, बघा इकडे या गाड्या लागलेत, कळालं का? इकडे माझी गाडी लावली, असे सगळे पार्किंग लावले. मी पण लावली पार्किंगमध्ये. नशीब मिळालं का बोला हवालदाराला तर फुकट 1000 रुपयाचा फाईन मारणार, त्यापेक्षा जाऊ दे, 50 रुपये गेले तर काय हरकत आहे. पार्किंगला लावले, आता काय टेन्शन नाही.